रमासोबत अक्षय आणि अर्थासुद्धा घालणार वडाला फेऱ्या. वटपौर्णिमा स्पेशल एपिसोडमध्ये अक्षय देणार रमाची साथ. मुरांबा शोची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होत आहे. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा रोजच बघायला मिळतो आणि अशातच येणारा एपिसोड सुद्धा असाच असणार आहे, जो असणार आहे वटपौर्णिमा स्पेशल. वडाची पूजा करण्यासाठी सगळे तयार झालेले असतात, पण रमा मात्र अर्थाच्या कामात व्यस्त असते. त्यामुळे ती सगळ्यांना थांबायला सांगते आणि हे सगळं पाहून आजी रमाला पुन्हा एकदा टॉन्ट मारते. ती म्हणते की जेवढं जमेल तेवढंच करावं, एक्स्ट्रा जबाबदाऱ्या घेतल्या की असंच हाल होतात. हे सगळं अक्षय ऐकतो आणि त्यानंतर तो वडाच्या झाडाची कुंडी घरातच आणून ठेवतो आणि रमाला आणि अर्थाला घेऊन वडाच्या झाडाला फेरा घालतो आणि पूजा पूर्ण करतो. त्यावर अक्षय आजीच्या नकळत का होईना पण तिला हे समजावतो की एक बाई सुपर वुमन तेव्हाच बनते जेव्हा तिला फॅमिलीचा सपोर्ट असतो. आणि वडाच्या फेऱ्या घालत वडाची पूजा पूर्ण करत अक्षय हेही मागणं मागतो की मला हीच बायको आणि हेच मूल पुढच्या सातही जन्मात दे म्हणून. अक्षय आणि रमाचा हा गोड वटपौर्णिमा स्पेशल एपिसोडसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.